तर भावांनो, आजच्या ब्लॉगची सुरुवात झालेली आहे आपली दुपारपासून. आणि दुपारी आपण ऊस तोडायला आलेलो होतो. आलेलो म्हणजे यावंच लागतं रोज. आता ऊस तोडून घेऊ, कुट्टी बी करायची आहे. पहिले ऊस नेऊन टाकू तोडून. तर भावांनो, आता तोडलेले आपण ऊस. आपल्याला डेली जेवढे ऊस पाहिजे तेवढे ऊस आपण आता तोडलेले आहे. आता यायला घरी नेऊन टाकणं लागेल. कुट्टी करा आपण. चला घरी नेऊन टाकू. तर भावांनो, आपण आता ऊस घेऊन चाललेलो आहे आपल्या वरती कुट्टी मशीन तशी कुट्टी करण्यासाठी. तर भावांनो, हे आपलं नवीन हत्यार. आता पाहू हे कसं चालू होतं. अजून मी आज चालू नाही केलं. पप्पाने केलं का? एक मिनिट, पहिले झाकण काढून घेऊ मोटरचे. गार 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 गार. जाओ अंदर. लय वरती उडू राहिली यार कुट्टी. तर भावांनो, झालेली आता आपली कुट्टी. आज कुट्टी करायला आपल्यासोबत मनोज भाऊ होते. यांचे आम्ही मनापासून आभारी. ओ भाऊ, इकडे हात करा कॅमेऱ्याकडे. यांचे मनापासून आम्ही आभारी आज.